नमस्कार गर्जना महाराष्ट्राची आवाज वंचितांचा या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आज आपण नवी मुंबईच्या रबाळे या ठिकाणी आहोत रबाळेमध्ये आपल्याच संघर्ष न्यूज या चॅनलचे मुख्य संपादक सचिन फुटगे यांचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण आलेला आहोत तर त्याच अनुषंगाने आज महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शोषित पीडित आणि वंचितांच्या वरती अन्याय होतात जे लोक इतर व्यक्तीला फसवेगिरी करतात अशा लोकांना धडा शिकवणारे महाराष्ट्रामध्ये तळागाळामध्ये पोचून त्या अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देणारे दयावन सरकार आज आपल्या बरोबर आहेत अर्थात निकुम साहेब आपल्या बरोबर आहेत भाई आज एकंदरीत आपण नवी मुंबईमध्ये आलात या वाढदिवसानिमित्त काय सांगणार आहात जय भीम जय चक्रवर्ती सम्राट अशोक जय शिवराय आज आम्ही आमचे मित्र चळवळीचे आमचे सहकारी सचिनबाई पुडगे यांच्या वाढदिवसासाठी आलो होतो तर तेव्हा आम्हाला एक मुद्दा कळला की समता समाज समता कामगार संघ या संघटनेतर्फे बुधवारी चार सप्टेंबर रोजी वाशी ते वर्षा बंगला इथं मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी सर्व पाच ते दहा हजार कामगार हे पायी चालून नेणार आहेत कारण असं आहे की जे कंत्राट कामगार जे आहेत त्यांना समान वेतन चालू करणे ही त्यांची इच्छा आहे आता बघा सोशल मीडियावर शो शायरिंग करणारे नेते आपण खूप बघितले पण ही जी संघटना आहे ही रस्त्यावर उतरून कामगारांच्या म्हणजे त्यांच्या कामगारांच्या मदतीसाठी धावलेली आहे आणि सर्वजण मिळून वाशीपासून ते आपलं बंगलापर्यंत येत आहेत तर संपूर्ण त्या सर्व कामगारांना आणि त्या संघटनेला दयावान सरकार या संघटनेचा संपूर्ण महाराष्ट्रातून आमचा तुम्हाला सपोर्ट आहे आम्ही स्वतः सुद्धा येणार आहोत त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने तुम्ही तिथे जमा व्हावे ही मी महाराष्ट्राला संपूर्ण मी विनंती करतो आमच्या दयावान संघटनेतर्फे कारण की विषय हा कामगाराचा आहे आणि कामगाराचा विषय हा एवढा सिरियस विषय आहे अजून सिरियस विषय असताना अजूनही सरकार हे फक्त आपली सत्ताधारी कधी कोण मी सत्तेत बसेल का तू सत्तेत बसव याच्यामध्ये परेशान आहे पण पर जे कामगारांचे जे प्रश्न आहेत जे गरिबांचे प्रश्न आहेत सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत त्यासाठी सरकार कधीच काय करत नाही आज एक तर हा आता राष्ट्रवादीचा कोणता गट तर भाजपाचा कोणता गट तर शिवसेनेचा कोणता गट मी बसेल सत्तेवर की तू बसेल तर याच्यामुळे सामान्य माणसांनी यांच्या भरवशा राहू नये स्वतःच आता आपल्याला सर्वांना मिळून रस्त्यावर उतरणं जरुरी आहे जोपर्यंत सर्वजण मिळून एकमेकाला साथ देत नाही रस्त्यावर जोपर्यंत आपण उतरत नाही तोपर्यंत सरकार ही कधीच जागी होणार नाही त्यामुळे मी आता परत एकदा संपूर्ण महाराष्ट्राला विनंती करतो की आम्ही सुद्धा येणार आहोत चार सप्टेंबरला बुधवारी सर्वांनी वाशी येथे जमा व्हावे आम्ही स्वतः येऊ आणि मुख्यमंत्र्यांचे धाबे धननलेच पाहिजे या पद्धतीने आम्ही जाऊ जय भीम जय चक्रवर्ती सम्राटाचं